पावसाच्या संततधारेमुळे भात पिकांवर बगळ्या. मोखाडा तालुक्यात शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात भात पिकाचे उत्पादन घेतले जाते, परंतु पावसाच्या संततधारेमुळे उशिरा लागवड केलेल्या भात पिकावर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. भात पिकांवर जर बगळ्या रोग पडला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटाला सामोरे जावे लागते. यामुळे हातातोंडाशी आलेला घास वाया जाणार असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. यंदा पावसाचे प्रमाण अधिक असल्याने काही शेतकऱ्यांनी आपली वरई नागली पिकाची लागवड पहिले पूर्ण करून घेतली आणि नंतर भाताची लागवड केली. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार दिवस रात्र सुरू असल्याने भात रोपे बरेच दिवस पाण्यात राहिल्याने कुजण्याची शक्यता आहे. तर बऱ्याचशा भात रोगांवर बगळ्या रोगांचा प्रादुर्भाव हळूहळू वाढू लागला आहे. यामुळे पावसाची संततधार थांबली नाही तर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढून भाताचा हातातोंडाशी आलेला घास वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून राबणीपासून लागवडीपर्यंत झालेला खर्च इतपतही उत्पन्न मिळते की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे लागवडीसाठी वाढती मजुरी आणि पिकांवर पडलेल्या रोगांमुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडला असून बगळा रोग आटोक्यात आणण्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना फवारणीसाठी औषध उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. पाऊस कमी झाला की बगळ्या रोगाची किडे आपोआप संपुष्टात येईल. जर औषधे फवारणी करायची असतील तर ते कृषी कार्यालयात नाहीत, तुम्हाला बाहेरील दुकानातून विकत घेऊन फवारणी करावी लागेल. प्रेमदास राठोड, कृषी मंडळ अधिकारी मोखाडा असं त्यांनी प्रबंध भूमीशी बोलताना माहिती दिली. प्रबंध भूमीसाठी प्रतिनिधी दयानंद शिंदे, मोखाडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.